नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक बावीस सप्टेंबर. महत्त्वाच्या घटना. बावीस सप्टेंबर चौदाशे नव्याण्णव बासेल करारावर स्वाक्षरी झाली आणि स्वित्झर्लंड स्वतंत्र राष्ट्र बनले. बावीस सप्टेंबर एकोणीसशे सोळाशे साठ शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार पन्हाळगड सिद्दी जोहरच्या हवाली करण्यात आला. बावीस सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी नॅशनल जिओग्राफी मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. बावीस सप्टेंबर एकोणीसशे एकतीस नेपाळचे राजकुमार हेम शमशेर राणा आणि वीर सावरकर यांची भेट. बावीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट दुसरे काश्मीरी युद्ध. संयुक्त राष्ट्राच्या राष्ट्रसंघाच्या युद्धविराम आदेशानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील दुसरे काश्मीर युद्ध थांबवण्यात आले. बावीस सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी इराकने इराणवर पाडाव केला. बावीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी जयंत दळवी लिखित आणि रघुवीर तुळशीकर दिग्दर्शित कलावैभव निर्मित पुरुष या नाटकाचा दादरच्या शिवाजी मंदिरात प्रीमियम झाला. बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव नागरिकांना घरावर किंवा कार्यालयावर राष्ट्रध्वज राष्ट्रध्वज फडकवण्याचा अधिकार असल्याचा उच्च न्यायालयाचा निर्णय. बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव श्रीलंकेच्या हवाई दलाने नागरकोविल येथील शाळेवर बॉम्बहल्ला केला, तेव्हा किमान चौतीस लोक ठार झाले. बावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सुनील गावस्कर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. बावीस सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. बावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मायकल फॅरेडे, इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस ऑगस्ट अठराशे सदुसष्ट. बावीस सप्टेंबर अठराशे एकोणतीस व्हिएतनामचा राजा टू डुक यांचा जन्म. बावीस सप्टेंबर अठराशे एकोणसत्तर व्ही एस श्रीनिवास शास्त्री, कायदेतज्ज्ञ, सूक्ष्मबुद्धीचे राजकारणी, भारत सेवक समाजाचे अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीस.
बावीस सप्टेंबर अठराशे शहात्तर आंद्रे तुर्गो, फ्रान्सचे पंतप्रधान यांचा जन्म. बावीस सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर यशोदी शिगेरे, जपानचे पंतप्रधान यांचा जन्म. बावीस सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी बेन चिफली, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान यांचा जन्म. बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, थोर शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ. बावीस सप्टेंबर एकोणीसशे नऊ विडंबनकार दत्तू बांदेकर, विनोदी लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा अनंत माने, मराठी चित्रपटसृष्टीतील ख्यातनाम दिग्दर्शक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ मे एकोणीसशे पंच्याण्णव. बावीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस चेन निंग यांग, नोबेल पारितोषिक विजेते चीनी भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. बावीस सप्टेंबर एकोणीसशे तेवीस रामकृष्ण बजाज, ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक व उद्योगपती यांचा जन्म. बावीस सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. बावीस सप्टेंबर पंधराशे वीस सलीम पहिला, ऑट्टोमन सम्राट यांचे निधन. बावीस सप्टेंबर एक पंधराशे चाळीस एकोणचाळीस गुरु नानक देव, शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा एप्रिल एक चौदाशे एकोणसत्तर. बावीस सप्टेंबर अठराशे अठ्ठावीस शक झुलू सम्राट यांचे निधन. बावीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्न कार्लो झोहो स्टोहलबर्ग, फिनलँड देशाचे पहिले अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट. बावीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न फ्रेडरिक सॅडे, नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन सप्टेंबर अठराशे सत्त्याहत्तर. बावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव दुर्गा खोटे, हिंदी व मराठी चित्रपटातील अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा जानेवारी एकोणीसशे पाच. बावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर अडॉल्फ लोपे माटियोस, मॉस्कोचे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन.
बावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर. शरदेंदू बंडोपाध्याय, बंगाली लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस ऑगस्ट एको अठराशे नव्याण्णव. बावीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. जी एन जोशी, भावगीत गायक व संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा एप्रिल एकोणीसशे नऊ. बावीस सप्टेंबर दोन हजार सात. बोर्डिना, ब्राझीलचा फुटबॉल खेळाडू यांचे निधन. बावीस सप्टेंबर दोन हजार अकरा. मनसूर अली खान पतौडी, भारतीय क्रिकेट कप्तान आणि पतौडी संस्थानचे शेवटचे नवाब यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच आमचे व्हिडिओ तुम्हाला तात्काळ मिळू शकतील. धन्यवाद.